Karjat Mograj ग्रामपंचायत हद्दीतील 45 घरांची लोकवस्ती असलेल्या आनंदवाडी येथे 2 किलोमीटर अंतरावर शिवनाथ प्रगटेश्वराचे मंदिर आहे. आदिदैवत प्रगटेश्वराच्या कृपेने हबप निवृत्ती महाराज यांचे स्वप्न साकार होत असून हालिवली येथील गुरुवर्य हबप मारुती महाराज राणे यांच्या आशीर्वादाने हबप दशरथ महाराज घोडविंदे, हबप वामन महाराज जगताप, बाळू कानाडे, हबप पुंडलिक उघडे, मारुती गोपाळ धुळे, दामोशेठ धुळे, आंबो पुंजारी, परशुराम आगिवले, पंढरीनाथ गोमारे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली मंदिरात अखंड हरिनाम सोहळा साजरा करण्यात आला. सर्व भाविकांनी तन मन धनपूर्वक उदार अंतःकरणाने सोहळ्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. Karjat लाईव्हसाठी मोतीराम पादीर, कशेळे.